नमस्कार, मी आशिष डुमने IPL बायोलॉजिकलच्या वतीने स्वागत करतो आणि मी आज तुरीच्या पिकामध्ये आलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वत्र बघितलं तर तुरीच्या पिकांमध्ये 70 ते 80% फुलं कन्व्हर्जन हे वाद्यामध्ये झाले आहेत आणि इथे दाणे पण थोडेफार प्रमाणात दिसतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा स्टेजमध्ये इथे तुम्हाला शेंगात म्हणजे फळ शेंग पोखरणारी अळी तुम्हाला इथे या शेंगांमध्ये घुसलेली दिसणार. तर अशा अळ्यांचा आपल्याला बंदोबस्त करायचा आहे. तर अशा अळ्यांना आपण कशा प्रकारे बंदोबस्त करू शकतो? तर शेतकरी मित्रांनो, आपण बघतो की तुरीला पिवळ्या कलरची फुलं येतात. पिवळ्या कलरची फुलं म्हणजे परागीकरणासाठी इथे मधमाशा येतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या मधमाशांना इजा न पोहोचवता आपण इथे बायोलॉजिकल्समध्ये beauveria bassiana सोबतच metarhizium anisopliae या दोन बायोलॉजिकल कीटकनाशकाचा आपण वापर करू शकतो. त्यामुळे आपल्याला परागीकरणावाल्या ज्या मधमाशा आहेत त्यांना काही न होता आपल्या ह्या अळीचा इथे आपल्याला बंदोबस्त करता येईल. शेतकरी मित्रांनो, ही अळी जर आपण शेंगामध्ये घुसली तर ही शेंगेचे 2 ते 3 दाणे हे खराब करते आणि आपल्या उत्पन्नावर याचा परिणाम पडतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारच्या अळीचा बंदोबस्त करण्यासाठी बायोलॉजिकल्समध्ये IPLचे दमन हे beauveria bassiana यामध्ये आहे आणि कालीचक्र याच्यात metarhizium anisopliae हे घटक आहे. तर तुम्ही प्रति एकर 500-500 मिली घेऊन तुम्ही प्रति एकर आलटून पालटून स्प्रे घ्यावे, त्यामुळे आपल्याला अळी इथे नियंत्रित करता येईल. धन्यवाद.